नाही खेळ पण बरं का मोरे, आनंद त्याच्यासारखा नाही ते.
सुटला गाडी क्रमांक सेहेचाळीस सुटला आणि सेहेचाळीस मध्ये सात गाड्यात लढत चालू आहे. इकडं तीन नंबर तासावरती गाडी कात्रजकरांची, तिकडं चारला पठारवाडीकर, पाचला चांबळीकर आणि तिकडं पड्याला सैतान. अतिशय सुंदर अशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला बाजी.
आड्याल सुंदर पड्याल महाकाल.
आड्याल होता सुंदर आणि पड्याला होता महाकाल. वळवा गाडी क्रमांक सत्तेचाळ वळवा. गाडी क्रमांक सेहेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धाव धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज पुणे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर आणि सोन्याची गाडी. गाडी सेमीला पात्र केली सोन्या ड्रायव्हर खटावकरांनी.